आणि माझ्या समाजाला काय अडचण नाही डीजे नाही वाजून दिला तरी पण. पण कोण डीवायएसपी साहेब आहे ना त्यांना सांगतो, सत्ता बदलत असती, येत असती, जात असती, हे ध्यानात ठेवा. आणि मी इतक्या खुनशी अवलादीचा आहे, माझ्या जर एखादा डोक्यात बसला त्याचा बाजार उठितो मी. धमकी फमकी नाही देत, समजून सांगतोय. नसता आता आमचा बंद डीजे, बीड जिल्ह्यात नुसता डीजे वाजू द्या आता, दुसऱ्या कोणाचा मग सांगतो तुम्हाला. डीजे मध्ये काय दहशतवादीच्या बंदूक आहेत काय? अरे आपले लेकरं येत, आरडते, ओरडते, थोडस आनंद व्यक्त करतात, ते जे वाजू नका. नाही वाजायचं काय ते केलं पण त्याने केला पखा चालू केला, ढमाडम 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 झालं. आणि डीजे थोडं पोट चालतंय आमचं, बंद बंद. पण पुढचा काळ ध्यानात ठेवा, जशाला तसाच नेम लावा लागला. आता डीजे कुठे कुठे वाजतो ना, बारीक ध्यान होत असतो. आणि त्याच्याही पुढचं सांगतो, विनाकारण कशाला लोकांना डोचिता? चाललं ना शांततेत आमचं, आम्ही आमच्या लेकराबाळाला आरक्षण मागतो. आणि मीडियातून बातम्या मुंबईत जायचं, त्यांनी किती प्रयत्न करू द्या, मुंबईत मराठ्यांनी घुसायचं, गणपती बाप्पा घेऊनच घुसायचं, काही पण होऊ दे, मुंबईत जायचं. वेळ पडली तुम्हाला जो रस्ता सापडेल त्या रस्त्याने जा. इतके रस्ते सापडून ठेवले त्या पोट्याने, पाहुणा आणि रस्ता दोन कामं सापडून ठेवले. पाहुणा आणि रस्ता, त्याला म्हणजे दोन दिवस तुला दिवस झोपून द्या आम्हाला. या आधी जायच्या मागे दिसतात मुंबईत, मग एकट्याची गाडी ठेवू नका इथंच. दोन तीन काम एवढेच करा. शांततेशी शांततेचा नियम सोडायचा नाही. तुम्हाला शांततेतच नाही मिळणार, मी सत्तर वर्षातला मिळून दिले. मला उद्रेक जाळपोळ मान्य नाही. तुम्हाला काय घेणं आहे? जाळपोळ केली तरी आरक्षण पाहिजे, दगडफेक केलं तरी आरक्षण पाहिजे, शांततेत केलं तरी आरक्षण पाहिजे. मी तुम्हाला शांततेत मिळवून देतो. मला समाजाचं एक बी लेकरू वाया जाऊ द्यायचं नाही, एक सुद्धा. त्या आरक्षणाचा उपयोग झाला पाहिजे. समाज मोठा करायचा, त्याला विनाकारण दगड हाणायला लावून त्याचं आयुष्य वाटोळं बर्बाद करायचं नाही आपल्याला. आणि मराठ्यांनी ते शांततेत बसले, पुरा देश बंद पडतो. हे शब्द मला तुम्हाला, पुरा देश बंद पडतो. तुम्ही नुसते मुंबईत बसा, काहीच करू नका. उगा थोडं आरक्षण राहिलं ते आपण यावेळेस एकोणतीस ऑगस्टला मिळवणार आहे.
त्यांचे खलबत सुरू झाले, त्यांना काय करायचं ते करू द्या, त्यांना काय करायचं ते करू द्या. आपण कुणी भ्यायचं नाही, मुंबईकडे निघायचं. ते प्रयत्न करून बघते. काय बरं फडणवीस साहेब, या बीडच्या नगरीतून माझा तुम्हाला एक प्रश्न आहे, काय चूक केली मराठ्यांनी? तुम्हाला मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाहीये. आमचं हैदराबादचं गॅझेट हे सरकारी नोंदी आहे. मराठी जागे व्हा, आपल्या सरकारी नोंदी असून दिल्या जात नाही, तेवढा मोठा अन्याय. सातारा संस्थांच्या गॅझेटियर मध्ये पश्चिम महाराष्ट्र सगळा बसतोय, जाणून बुजून दिला जात नाही. गिरीश महाजनांनी त्यावेळेस सांगितलं होतं, मराठा आणि कुणबी एक आहे. ह्यो जर जी आर काढायचा असला आधार लागतो, त्याशिवाय कायदा पारित होत नाही. आता अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल आहे, तरी का दिलं जात नाही? याच्याही पुढचं मराठ्यांना सांगतो, परवा वीस एकवीस तारखेला काय झालं, याच देवेंद्र फडणवीसनी एकोणतीस जाती आरक्षणात घातल्यात ओबीसी. याला आता दुःख नाही का? नुसते मराठी आरक्षणात यायचे असले ते येवल्या येवल्याचं पोट दुखत. आता एकोणतीस जाती आरक्षणात आले, आता काय बोलत नाही? तुमचे डोळे उघडतात का मराठ्यांचे? आता परवा एकोणतीस जाती आरक्षणात घेतल्यात, एकोणतीस. याला खुनशीपणा म्हणतात. मराठ्याची मागणी असताना सुद्धा मराठ्याच्या नाकावर टिचून दुसऱ्याला दिलं, पण मराठ्याला दिलं नाही. खुन्नस मराठ्याला, त्यांची मागणीच नाही तरी पण दिलं. आमची मागणी असून देत नाही. याचा अर्थ मराठ्यांचा फडणवीस साहेब तुम्ही अंत बघू नका. मागास सिद्ध झालं तरी देत नाही, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करत नाही. हे जाणून म्हणून कशासाठी? आता शांत बसायचं नाही कोणी. आपली जात मागास असून सुद्धा आरक्षणात घेतली जात नाही. यावेळेस जेवढ्या आठ नऊ मागण्या सगळ्याचे सगळ्यांची अंमलबजावणी घ्यायची, त्याशिवाय मुंबई सोडायची नाही. ही फायनल निर्णय झाला. सरकारला पण सांगतो, मुंबईत आम्ही येणार आहे, त्या भानगडीत पुन्हा पडू नका. आता माझ्या एकाही पोराला डवचिलं ना मुंबईत, तुम्हाला सगळ्या मराठ्यांना राज्यातल्या सांगतो, तिथं एकाही पोराला नुसतं काठीला जरी डवचिलं, इथं राहिलेल्या सगळ्या मायमावल्या, इथं राहिलेल्या सगळ्या मराठ्यांनी एकही भाजपचा आमदार आणि मंत्री रस्त्याला फिरून द्यायचा नाही, एक पण. सरकारमधल्या कोणाला सुट्टी द्यायची नाही, कारण हे लेकरं तुमच्यासाठी लढायला चालले. महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी एक गोष्ट समजून घ्या, हे पोरं मुंबईला तुमच्या लेकराला मोठं करण्यासाठी गेले आणि तिथं जर आम्हाला कोणी त्रास दिला, या महाराष्ट्रातला पांघर रस्ता सुद्धा सुरू ठेवायचा नाही, तो पण शांततेत. तुम्ही नुसतं त्याच्या दारात जाऊन बसा. एकदा माय माऊली नुसती पायातल्या हातात घेतली की ती उंबऱ्यात बाहेर सुद्धा येत नाही. कसला मंत्री, कसला आमदार, खासदार, मंत्री असो, त्याचे टप्परच नाही पुढे. आणि मराठ्यांच्या पुढे याचे मजाले काय कोणाचे? आम्ही शांत बसलो म्हणून फायदा उचलू नका. नसता मुंबईत सोपं नाही. तुम्ही शेवटी फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो, मराठ्यांना त्रास देऊ नका. एकदा जर मराठ्यांनी अकरा विकराळ रूप जर धारण केलं ना, कोणाच्याच बापाला मराठा पुन्हा ऐकत नाही बा. तुम्ही शहाणपणाच्या भूमिकेत या, दुसऱ्याच ऐकून आमच्यावर चाल करू नका, आमच्यावर वार करायचे थांबवा, कारण ही सत्ता मराठ्यांनी दिली तुम्हाला. तुमच्या एका चुकीमुळे नरेंद्र मोदी साहेबाला सुद्धा डाग लागू शकतो तुमच्यामुळे, लक्षात ठेवा. तुमचा तर करिअर उद्ध्वस्त झालाच म्हणून समजा. तुमच्या जिंदगीतला पश्चातापाचा दिवस तुम्ही उगून देऊ नका. मला या राज्यात शांतता पाहिजे. आणि मुंबईकरांना सांगतो, मुंबईकरांनो, आम्ही चार महिन्यापासून सरकारला सांगतोय अंमलबजावणी करा, आमची काही चूक नाही. आम्ही तुमचे लेकर आहेत, तुम्ही आमचे लेकर आहेत. मुंबई ही न्यायाची भूमी आहे, तिथं आम्ही न्यायासाठी आलो, कुणाला त्रास द्यायला नाही. हिंदू संस्कृती आम्ही पण जपतोय, वारकरी संप्रदायाची सगळी परंपरा आम्ही पण जपतोय. तुमचा गणपती बाप्पा तोही आमचाच गणपती बाप्पा आहे. उलट तुम्हाला आम्ही मदत करू, एक लाख भर म्हणलं तरी आम्ही तुम्हाला स्वयंसेवक तिथं देऊ, एक लाख भर मराठ्यांच्या पोरं.
पण मुंबईत येणार थांबणार नाही. तिथले लोक सज्ज झाले. तिथला दलित मुस्लिम, तिथले मराठे, तिथले सगळे डब्यावाले माथाडी कामगार, तिथला कोळी बांधव, आदिवासी बांधव, तिथले जैन, मारवाडी, ख्रिश्चन सगळे बांधव सज्ज झाले. गोरगरीब मराठ्यांचे पोरं जर मुंबईत यायला लागले तर त्याला एक भाकर देऊ, तांब्यावर पाणी देऊ. इतका समाज तिथला सज्ज झालाय. फडणवीसला जागाच नाही राहिली. भांडण लावा कुठं, ओबीसीत लावायला जाईल तर ओबीसीच्या लक्षात आलंय आपलाच देवारा केलाय. याचं ऐकून मराठ्याचं आणि ओबीसीचं रक्त कशामुळे सांडायचं? देवेंद्र फडणवीसने किती प्रयत्न केले तर काहीच होत नाही. त्यांनी ओळखलं, फसवलं कसं, आपल्या आधी फसवले धनगराला, त्यामुळे धनगराचं मन त्याच्यावर उठलंय. नंतर फसवलंय लाडक्या बहिणीला, तिला पैसेच येणार आता. तुला माहित नाही भाऊ, लाडक्या बहिणीचा दाजी लय डेंजर आहे. त्याने जर रूम न काढलं ना तुला बांधावर सुद्धा हगायला येऊन द्यायचं नाही देऊ. दाजी लय डेंजर, तो दाजीचा कचका बघितला नाही की दाजी नऊच्या पुढे कोणालाच भेट नाही. लाडक्या बहिणीचा पगारच बंद करून टाकला. बर, आमची लागू ती काडी, आमचं बघू काय ते. तू ओबीसीचं रक्त म्हणतो ना, तुझं रक्त आणि डीएनए ओबीसीचा आहे. लाडकी बहीण ओबीसीची नाही का? मराठ्याला देऊ नको, चल आम्ही आमचं बघू. तुझं जर ओबीसीचं रक्त आहे, ओबीसी शेतकरी आहे ना, करणं कर्ज माफी. त्याच्यामुळं फडणवीस किती चालबाज माणूस आहे हे ओबीसीच्या पण लक्षात आलंय आणि मराठ्याच्या पण आलंय. ओबीसी बांधवांनी मराठीच्या अंगावर यायचं नाही, मराठ्यांनी सुद्धा ओबीसीच्या अंगावर जायचं नाही. आपण तर जातीवादी जातीवादी नाहीतच रे. त्यांनी आपल्या विचारात फक्त ते घातलंय, आपण जातीवादी. जातीवादी जर असतो ना, धनगर बांधवांचे सुद्धा प्रश्न सोडतो, तुम्हाला शेकडो पोरं दाखवी. दलित बांधवांचे सुद्धा प्रश्न सोडतो आणि वंजारी बांधवांचे सुद्धा सोडले. महादेव मुंडेचा दोन घरात मंत्री असून सुद्धा न प्रश्न सुटणारा सुद्धा मराठ्यांनी सोडला पाठ्याने.
जातीवादी नाहीत आम्ही, आमच्या लेकीप्रमाणेच आम्ही बाकीच्या सुद्धा लेकीला धरतो, कारण संस्कारच तसे मराठ्यांच्या आमच्यावरती आहेत. आम्ही नाही जातीवाद करत आणि आयुष्यात करणार बी नाही, पण तुम्हाला नाही सोडला. नेते फेत्या सोडित नाही आपण, त्यांच्या असू नाही तर आपल्या असू. वंगाडी चलत आहेत कुंकडे बी गाडीला आरशे नाही, फरशे नाहीत, काही नाही. कुंकडे चलत चष्मे घातलं की निघालो. कामा धामाचा मी नेता काय नेता यार तू? नेता कसा असावा? नेत्याचं ऐकून बोलू नये, जातीचं ऐकून बोलावं. आमच्या विरोधात लढण्यापेक्षा स्वतः जातीसाठी लढला असता ना आता आरक्षण मिळालं असतं. ते बिचारे गोरगरीब धनगर बांधवाच्या आयुष्याचं कल्याण झालं असतं. डुर गुर ढोर मेंढ्या शेळ्या दऱ्या खोऱ्या सांभाळते बिचारे गरीब, त्यांच्यासाठी लढले असते तर आता होती जात सोन्यासारखे त्यांचे लेकर दऱ्या खोऱ्यात राहिले नसते, आता उंचीवर गेले असते. कुंकड ताकद वापरते तर कोणाचं ऐकत येते, यावं देवाला भंगार ते सगळ्या दुनियाचं त्याचं ऐकत येतं, पळत येत कुंकड बी. ते राजकीय स्वार्थासाठी स्व दुसऱ्याचा वापर करतात. फडणवीस साहेब, चाली तुमच्या बंद करा. मुंबईची तयारी महाराष्ट्रभरात पूर्ण झाली. खानदेश विदर्भातल्या मराठ्यांनी फोन करून सांगितलंय, पाटील आम्हाला आरक्षण आहे पण तुम्ही आमचे भाऊ आहेत. पश्चिम महाराष्ट्रासाठी, मराठवाड्यासाठी आणि कोकणसाठी खानदेश आणि विदर्भ मुंबईला धावून येणारे एक एक दोन दोन गाड्या आम्ही पण लावल्या. महाराष्ट्र सगळा सज्ज झालाय. मला जास्त त्या उपोषणामुळे त्रास होतोय म्हणून लय बोलत नाही, पण तुम्हाला आता पूर्ण विषय समजले. मुंबईची तुमची तयारी झाली का सगळ्याची? इमानदारी हातवर करून सांगा बरं सगळे. बाय बाय बाय. आता मात्र दुकानच काढायचं सगळे. बाबा मुंबईला निघाले, बाबा मुंबईला निघाले. आता ही लढाई आता तुम्हाला शेवटचे चार पाच विषय सांगतो. ही लढाई अंतिम टोकात आली, अंतिम तयारी आहे. बसा बसा खाली बसा. ही लढाई शेवटच्या टप्प्यात आली. मराठ्यांनी शेवटी आता समजून घ्या जाता जाता ही लढाई अंतिम टप्प्यात आहे. समाजाला कधी हरू द्यायचं नसतं. अंतिम टप्प्यात आल्याच्या नंतर लोक मागे सरकत आहेत. लोकांना असं वाटतं आता विजय मिळणारच आहे, आता कशाला जायचं. त्यांनी.
हरण्याची शक्यता असते, लक्षात ठेवा. समाज हरतो कधी तर आपण गाफील राहिलो. आता घरात झोपायचे दिवस नाहीत, गाफील राहायचे दिवस नाहीये. आता सावधपणा नाही लढाई सगळ्यांनी लढायची.